बुधवार पेठ, शुक्रवार पेठ, उत्तरेश्वर पेठ या सगळ्या विभागामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नगरसेवक किरणरावजी कोसाळे साहेब, माजी नगरसेवक कोसाळे साहेब, श्रीकांत मेहते, किरणराव मेहते, सगळेच जे सहकारी आहेत त्यांनी प्रचंड मताधिक्य लोकसभेला दिले. खरं म्हटलं तर कार्यकर्त्यांनी कसा निर्धार करावा याचे उत्तम उदाहरण म्हणून शिराळे साहेब आहेत. त्यांनी सांगितलं होतं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये महायुतीचा उमेदवार विजयी झाला नाही तर मी मला अत्यंत आवडणारे मी दागिने घालणार नाही अशा पद्धतीचा निर्धार त्यांनी केला होता. दुर्दैवानं त्या निवडणुकीमध्ये जरी माझा पराभव झाला होता तर या विभागातून मोठं मताधिक्य त्यांनी दिलं आणि काही विरोधकांनी त्यांना डिवचण्याचा प्रयत्न केला. मी आता पराभव झाला उमेदवारांचा, मग तू दागिने का घालणार का नाही. खरं म्हटलं तर कोल्हापूरचा गोल्डन मॅन अशी ज्यांची ख्याती आहे त्यांनी एक निर्धार म्हणून त्या पद्धतीनं निश्चय आपला पूर्ण केला आणि दागिने घालायचा त्यांनी त्याग केला. पण आमच्या सगळ्यांची इच्छा आहे विजय जय पराजय हा होतच असतो, पण जय पराजयापेक्षा जो निर्धार करून मला मताधिक्य दिलं त्याचा आभार आज मी मानून त्यांना विनंती करत आहे की निवडणुकीमध्ये एखादा पद मिळालं म्हणजे विजय झाला असं नाही. जर आपण जो निर्धार केला होता तो यशस्वी झाला, आपण त्यामुळे जयच मिळवलेला आहे. या जयाबद्दल आपण पुन्हा एकदा ज्या पद्धतीनं गोल्डन मॅन आपली ख्याती आहे त्या पद्धतीने ख्याती राहावी. ते सहकार्य मला आपण केलं त्याबद्दल मी आपल्याला आपला आपला आभार व्यक्त करतो. या पुढच्या काळामध्ये सुद्धा जे सामाजिक कार्य तुमच्या माध्यमातून या विभागामध्ये चालू आहे ते अधिक गतीने चालू राहावं, अधिक ताकदीने युतीची शक्ती या भागामध्ये वाढत राहावी अशा पद्धतीची इच्छा व्यक्त करतो. केलेल्या खरं म्हटलं तर किरणराव शिराळेंचा श्वास त्यांच्यापेक्षा आमचा सगळ्यात, त्यांना जर दागिने घालून नाही बरोबर तर आम्हाला अस्वस्थ वाटेल. तरी सुद्धा माझ्या काही कार्यबाहुल्यामुळे दोन महिने मला भेटायला त्याला वेळ झाला आणि आज माझी विनंती मान्य करून त्यांनी पुन्हा एकदा आपले दागिने घालायचा सगळ्यांची विनंतीला मान दिला, त्याचे आभार व्यक्त करतो. या पुढच्या काळामध्ये जुन्या काळामध्ये सुद्धा आमचे सहकारी म्हणून राहिलेले आहेत, त्याचं सहकार्य असंच राहावं ही अपेक्षा व्यक्त करतो.